काय पाहतोय? जनक कन्या, माझा मित्र दशरथ, त्या दशरथाची सीता, रामाची भार्या. नाही. ए, कोण आहेस तो?
लंकाधीश रावण.
काय? ए लंकाधीश रावण, अरे ज्यानं देवतांवर सत्ता प्रस्थापित केली, वेदांत खंडन करून जशी ग्रंथी म्हणून ब्राह्मण संबोधला गेला, तो लंकाधीश रावण.
होय होय.
नाही, माझा विश्वास बसत नाही.
पौलस्त्य कुलात ज्याचा जन्म झाला आणि ज्यानं पौलस्त्य कुलाच्या सन्मानासाठी या विश्वात देव देवतांना सुद्धा बंदिवान केलं, तोच लंकाधीश रावण तुझ्या समोर उभा आहे.
मग सांग रे, या स्त्रीनं असा काय अपराध केला म्हणून आज चौर्य कर्म तू करतोय?
एकच अपराध या स्त्रीचा नव्हे, अपराध याचा पती राम आणि दश दशरथाचा दुसरा पुत्र लक्ष्मण या दोघांनी माझी भगिनी शूर्पणखा हिचे नाक कान कापले. एका स्त्री देहाची झालेली विटंबना आणि त्या विटंबनेचा एक सूड म्हणून ही जनक कन्या, ही राम भार्या सीता घेऊन मी लंकेपर्यंत चाललोय.
हे लंकाधीश, सूड भावना जागृत झाली आणि या सूड भावनेच्या पोटी चौर्य कर्म तू करतोय. पण लक्षात ठेव, या माझ्या दंडकारण्यात केव्हाही मी अधर्म करू दिला नाही, तेव्हा हा तुझं हे पुष्प विमान मी त्यासाठीच रोखिले.
काय ते? हा हा ए, नाव काय म्हणालास तुझं?
गुंडराज जटायू म्हणतात.
गृधराज जटायू. वाळे जटायू पक्षीकुलात तुझा जन्म झाला आणि हे दंडकारण्य म्हणे तुझं. आणि या दंडकारण्यात गेली कित्येक वर्ष माझी भगिनी शूर्पणखा आणि माझे सावत्र भाऊ खर आणि दूषण याच्या सहित चौदा हजार राक्षस सैन्य या दंडकारण्यात राहत आहे. आणि म्हणूनच त्या माझ्या जनस्थानात, माझ्या सत्तास्थानात यानं प्रवेश केलाय. आणि म्हणूनच हा त्यांचा अपराध आणि त्या अपराधाला केव्हाही क्षमा नाही.
पण लंकाधीश, सीता म्हणते मला मला कुणी परकी नव्हे, जो माझा मित्र राजा दशरथ याची ती श्रुषा आहे. म्हणजे अर्थात ही मला माझ्या बायेप्रमाणे आहे आणि तिचं रक्षण कसं करावं हे पूर्णतः जटायू जाणवतंय.
ए गिधाड पक्षा, उगाच काहीतरी सांगू नकोस. ही म्हणे तुझी सृष्टा आहे आणि कन्येप्रमाणे हिला हिला तू आलवणार आहेस.
हम्म
अरे गिधाड पक्षी तू, अरे झाडावर बसून दुसऱ्याचं मांस खाणारा हा गिधाड पक्षी मला न्यायनीतीचे धडे शिकवतोय. ए मला ठाऊक आहे, गिधाडाची दृष्टी तृष्ण तीक्ष्ण असते.
ए, काय? हम्म
हा गिधाड एकाच वेळी आपल्या पंधरा पिढ्या पाहतो. पण एक लक्षात ठेव, पिढ्या पाहत असताना आपले पुत्र पाहिले, आपले नातू पाहिले, आपले पणतू पाहिले, आपले खापर पणतू पाहिले आणि झाडावर बसून कुजलेला मांस खाल्लं म्हणजे जीवनाचं सार्थक करणं नव्हे.
ए लंकाधीशा, मला माहित आहे तुला चाललाय तो अहंकार आणि त्या अहंकारापोटी माझी कुचेष्टा करतोय.
हा? हा?
ए तुला काय वाटलं?
का करणार? हा?
ए एका माकडानं एका माकडानं स्वतःच्या काकेत तुला पकडलं आणि या सप्त सागरात सप्तपदी तुला फिरविलं रे.
हा? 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 तुम्ही दुसऱ्याच दुसऱ्याच तेवढं वाईट तेवढं काकीला फिरा. मी काय का आजपर्यंत बरं केलं हे तू सांगितलं नाही. आणि त्या म्हणे माकडानं म्हणजे त्या वालीनं मला काके काखेला धरून चारी समुद्र फिरवले आणि काक जेव्हा उघडली तेव्हा मी टपकन खाली पडलो.
हम्म हम्म
हे मला माहित आहे रे.
ए, हे तुझं मोठेपणा नव्हे, हे तुझ्या कर्माची फळ आहे.
पण हा ए कर्माची
अरे जर का त्या माकडाची थट्टा केली नसती तर हा प्रसंग आला नसता.
ए कर्माची फळ नव्हे, कर्माची फळ नव्हे. माझी दहा तोंड आहे, त्याच्यातलं एक तोंड त्याच्या काखेत अडकलं म्हणून हा काय माझ्या पराक्रमाला लागलेला भट्टा नव्हे.
हम्म हे एवढंच नव्हे तर त्या वालीनं त्याचा पुत्र पुत्र अंगद त्याच्या पाण्याला तुला उलट लटकत ठेविलं, त्याच काय?
हा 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 आणि त्याचं मलमूत्र माझ्या तोंडात गेलं असं तुला म्हणायचंय.
हम्म आलं लक्षात.
अरे मलमूत्र खाऊन तुझं आयुष्य गेलं आणि मी चार दिवस मलमूत्र खाल्लं तर मला रोखतोय.
ए तुला काय वाटलं?
काय दे
माझ्या पूर्ण ध्यान येतंय.
काय दे
अरे या ठिकाणी या प्रसंगी मला गुंफवून ठेवण्याचा तू प्रयत्न करतोय, पण लक्षात असू दे, आजवर मी कुणाला अधर्माला वागू दिला नाही.
हा काय दे
जो जो अधर्माला वागिलं त्याला योग्य वेळी शासन मिळेल.
ए जटायू, मी कोण आहे? अरे या विश्वाचा मी देव आहे. हा लंकाधीश अनादि आहे, मी अनंत आहे, अनादि मी.
अनादिमी अनंतमी अवध्यमी भला. अनादिमी अनादिमी अनंतमी अवध्यमी भला. मारिला रिपू जगती असा कवन जन्मला. मारिला रिपू जगती असा कवन जन्मला. मारिला रिपू जगती असा कवन जन्मला. अट्टहास करी हृदयी धर्मधारी. मृत्यूची वाट लावूनी भूसरणी. अग्निगारी मदतीना खडक छेदितो. घेऊन मला झाड मृत्यू पळत सुटतो. खुळा रिपू तुझ्या सवे. खुळा रिपू तुझ्या सवे. ध्रुव मदस्वी ध्रुव मदस्वी ध्रुव मदस्वी. अनादिमी अनादिमी अनंतमी अवध्यमी भला. अनादिमी अनंतमी अवध्यमी भला. मारिला रिपू जगती असा कवन जन्मला. मारिला रिपू जगती ए
हा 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 दशावतारातील बुलंद आवाज नटश्रेष्ठ श्री पप्पू नांदोस्कर. दशावतारातील बुलंद आवाज नटश्रेष्ठ श्री पप्पू नांदोस्कर. रंगभूमीची सेवा करण्या उभे पुन्हा रंगमंचावर. रंगभूमीची सेवा करण्या उभे पुन्हा रंगमंचावर. दशावतारातील बुलंद आवाज नटश्रेष्ठ श्री पप्पू नांदोस्कर. दशावतारातील बुलंद आवाज नटश्रेष्ठ श्री पप्पू नांदोस्कर. रंगभूमीची सेवा करण्या उभे पुन्हा रंगमंचावर. रंगभूमीची सेवा करण्या उभे पुन्हा रंगमंचावर. हो खानोलीचे आराध्य दैवत रवनाथ सातेरी. खानोलीचे आराध्य दैवत रवनाथ सातेरी. दांडेकरांच्या प्रतितयाची प्रेम भावाची श्रद्धा करी. दांडेकरांच्या प्रतितयाची प्रेम भावाची श्रद्धा करी. रसिक प्रेक्षकांच्या इच्छाशक्तीचा चमत्कार. रसिक प्रेक्षकांच्या इच्छाशक्तीचा चमत्कार. रंगभूमीची सेवा करण्या उभे पुन्हा रंगमंचावर रंग का थांबविलं?
थांब. सुंदर सुंदर, अति सुंदर. वा, एका पक्षी कुलात जन्माला येऊन सुद्धा एवढा पराक्रमी मी माझ्या जीवनात केव्हा पाहिला नाही.
हम्म मी आहेच पराक्रमी. ए माझे पराक्रम आणि त्याच पराक्रमावर माझा पूर्ण आत्मविश्वास.
हा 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 हे काय मित्रा, मित्रा, मी मी म्हणतोय मित्रा. वा वा, तुझ्यासारखा तूच एकमेव. हे तू एवढा पराक्रमी म्हणून हा लंकाधीश रावण मैत्रीचा हात पुढा करतोय.
काय
होय होय, तू सांगशील,
या विश्वात मैत्रीचं नातं श्रेष्ठ.
तू सांगितलेली अट मला मान्य. होय होय
मैत्रीचं नातं मग हे लंकाधीशा
होय होय. काय रे मित्रा, मी काय विचारतोय, एवढा माजलाच कसा?
हम्म काय हा
म्हणजे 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 एवढे तुला बळ कुठून आलं?
हम्म
हा, एवढा बळ कुठून आला तुला?
हे
काय रे, मला नक्की माहिती आहे तुझ्या पाठीशी कोणती तरी शक्ती उभी आहे आणि ही शक्ती उभी असल्याशिवाय तुला एवढं बळ आलं नाही.
काय हे लंकाधीशा, ज्या अर्थी तू प्रश्न विचारिलास त्या अर्थी मी उत्तर देणार.
हा हा हा
म्हणजे हे माझं सामर्थ्य आणि हे माझं बळ हे मला कुठून येत?
हा हा कुठून प्राप्त झालं?
मग तोच माझा देवचा देव, त्याच्या कृपा आशीर्वादानं हे माझं बळ, हे माझं सामर्थ्य, हे अचाट शक्ती या माझ्या दोन्ही पंखात आहे.
हा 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 हा
हम्म पण
अरे तुझा देव कोण म्हणून मी तुला विचारतोय.
माझा देव कैलासनाथ.
हा, कैलासीचा देव, कैलासीचा तुझा देव.
हम्म
तरी मला वाटलं कैलासीच्या देवाचे भक्त तुम्ही,
हम्म
तुम्ही शिवचरण वाले, मला वाटलं हरिचरण वाले.
होय, त्यांच्यातले आम्ही नव्हे,
हा
पण
नाही नाही, शिवचरणवाल्यापेक्षा हरिचरणवाले हुशार असतात म्हणून विचारलं.
मित्रा,
ज्याने हरीचे चरण धरले. आणि एक लक्षात ठेव, मी सुद्धा शिवचरणवालाच आहे.
काय हा
हो. आणि तुला सांगतो, मी मी सुद्धा एवढा हुशार कसा, ही माझी दहा मस्तक, ही माझी दहा मस्तक, मी एखादं काम करताना ही दहा मस्तक मी एकाच ठिकाणी लावतो आणि इतरांचं काय, एक मस्तक दहा ठिकाणी लावतो, त्याच्यामुळे फरक येतो.
हम्म हम्म बरोबर आहे तुझं, पण माझं सामर्थ्य माझ्या या पंखात आणि याच पंखावर माझा विश्वास.
हा हा सुंदर, अति सामर्थ्य आहे.
पण मला सांग
आणि आणि माझ्यात आणखी दुसरा एक गुण आहे, मी भूतकाळाकडे केव्हा लक्ष देत नाही.
काय? हम्म
काल कोण येऊन गेले, परवा कोण येऊन गेले याचा मी हिशोब ठेवत नाही. आजचा दिवस आमचा आहे, आजचा दिवस आमचा आहे.
तेच तेच माझं आहे.
आणि म्हणून ऐक ऐक, अरे मित्रा, तू आता म्हातारा झालास.
हा? अरे!
थांब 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 थांब. अरे म्हातारा म्हणजे म्हाताराच झाला. मला सांग, आता म्हातारा झाला म्हणजे केव्हा तरी मरणार. तू मरणार कसा?
ए,
मी तुला का विचारतोय तू मरणार कसा म्हणून?
काय विचारतोय?
अरे माझं मरण कसं आहे हे तुला सांगावं आणि तू मरण्याच्या अगोदर तुला ते कळावं म्हणून विचारतोय.
म्हणून विचारतोय.
ए,
मला वाटलं माझ्या मरणावर कसं आलं.
माझं मरण या माझ्या डाव्या पायाच्या अंगठ्यात आहे.
हो.
हो. अरे मित्रा, माझं मरण तुला समजलं,
हम्म हा.
आता तुझं मरण
माझं मरण, ए तू माझा मित्र, ज्या अर्थी तू मला मरण सांगितलं त्या अर्थी माझं मरण तुला सांगणं क्रमप्राप्त आहे.
तू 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 कसा मरणार? हा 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 निश्चित.
ए माझं मरण या माझ्या दोन्ही पंखात आहे, पण हे लंकाधीश रावणा ज्या अर्थी स्वर्गावर त्या देवेंद्राला आम्ही परावृत्त केलं, म्हणून या वेळी तुझा शेवट.
हा.